नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, 2-3 दिवसापूर्वी मी एक व्हॉट्सअपवर छोटी पोस्ट वाचली बरं का, आणि ती मला खूप आवडली. ती तुमच्याशी शेअर करावी म्हणून मी आज तुमच्याशी गप्पा मारायला आलेली आहे. एक गृहस्थ साधारण 60च्या वयाचे होते, तर ते कुठेतरी जायला निघाले. त्यांनी रिक्षा केली आणि रिक्षात बसून ते निघाले त्यांच्यासोबत बरं का. तर रिक्षातून जात असताना पुढे गेल्यावर अचानकच समोरून एक कारवाला आला आणि तो रोड क्रॉस म्हणजे रॉंग साईडने येऊन त्यांच्या अगदी रिक्षावर धडकतच होता. इतक्यात रिक्षावाल्याने ब्रेक दाबला आणि त्या कारवाल्याने कार थांबवली आणि थोडक्यात तो अपघात व्हायचा टळला बरं का. तर तो कारवाला एवढा होता, तो त्या रिक्षावाल्याला ओरडायला लागला, काय रे, समोर बघून चालवता येत नाही का व्यवस्थित? खरं तर त्या कारवाल्याची चुकी होती, रिक्षावाल्याची काही चुकी नव्हती बरं का. पण तो कारवाला एवढा ओरडायला लागला त्याला आणि तो रिक्षावाला म्हणाला, जाऊ द्या ना साहेब, कोणाला लागलं नाही ना, धडक तर बसली नाही ना. तो नम्रतेने बोलायला लागला, पण त्या कारवाल्याचा आवाज मात्र एकदम चढलेला होता. लक्ष नव्हतं का तुझं? आत्ता धडक बसत होती, ॲक्सिडेंट होत होता, असं तसं तो बोलला बरं का. खरं तर कारवाल्याची चूक असतानासुद्धा त्याचा आवाज एवढा जोरात वाढलेला होता, पण तो रिक्षावाला अतिशय शांत होता आणि शांतपणे, जाऊ द्या ना साहेब, जाऊ द्या, तुम्ही जा तिकडे, आम्ही जातो इकडे, असं म्हणून निघाले. परत तो कारवाला निघून गेला आणि यांची रिक्षा निघाली. तर रिक्षा बसलेले जे गृहस्थ होते, ते 60-65चे होते ते, त्यांना मात्र त्या रिक्षावाल्यालाच राग आला. ते म्हणाले, अरे मला तुझाच राग आलाय, काय झालं साहेब? तो कारवाला खरं तर त्याची चूक होती, तो येऊन धडकत होता आपल्या ह्याच्यावर आणि तोच कशाला तुझ्यावर ओरडत होता? तू कशाला त्याचं ऐकून घेतलं? जरा सुनवायचं ना त्याला. थोडं जर त्याचं दुर्लक्ष झालं असतं ना तुझं, तर धडकलीच असती कार आपल्या रिक्षावर येऊन. जाऊ दे ना साहेब, ते कुठे मनावर घेता. अहो साहेब, काही काही माणसं ना डोक्यामध्ये कचऱ्याची गाडी घेऊन फिरतात बघा. काय म्हणालास? हो साहेब, कचऱ्याची गाडी घेऊन डोक्यात फिरतात आणि समोर कोणी आलं की तो गाडीतला कचरा सगळा त्याच्या अंगावर टाकतात आणि त्यांचं ते गाडी डोक्याचे डोकं रिकामं करतात. आता त्या माणसाने त्याचा कचरा त्याच्या डोक्यातला जर माझ्या अंगावर टाकला आणि मी जर माझ्या डोक्यात भरून घेतला, तर मी सुद्धा दुसरा माणूस शोधणार नाही का माझ्या डोक्यातला कचरा दुसऱ्याच्या अंगावर टाकण्यासाठी, हो की नाही? त्यापेक्षा त्यांनी जो टाकलेला कचरा आहे आपण त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही आणि ते डोक्यात भरून घ्यायचंच नाही. तो जो राग, लोभ, मद, मत्सर त्याचा जो आहे तो टाकून आपल्या अंगावर जरी निघून गेला तरी आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. म्हणजे आपल्याला कसं टेन्शन येत नाही, आपल्याला तर रागाचं काही वाटत पण नाही. त्याचं ते तत्त्वज्ञान ऐकून त्या रिक्षातल्या माणसाला हसू आलं. अरे, किती साधा सरळ विचार करतोस तू. असे विचार करणारे माणसं फार थोडे आहेत बघ या जगात. हो साहेब, प्रत्येक खूप जणांचं असं असतं बघा. ते डोक्यातला कचरा म्हणजे काय? राग, लोभ, मद, मत्सर हे सगळे ते साठवून ठेवतात. ते मोकळं करतच नाहीत ते. आणि असं कोणी दिसलं की त्याच्या अंगावर भाडभाड भाडभाड ओततात. तर आपण काय करायचं? आपण लक्ष द्यायचंच नाही बघा साहेब. आपण नेहमी चांगलेच विचार करायचे. शेतकरी कसा असतो? रिकामी जमीन असते त्याची. जमिनीमध्ये जर त्यांनी काही पेरलं तर चांगलं येईल नाही का धान्य, आणि नाही पेरलं तर काय होईल? गाजर गवत उगवेल तिथे, हो की नाही? त्यासाठी तो नांगरतो आणि बी पेरतो आणि मग त्याच्यामध्ये धान्य उगवतो. म्हणजे चांगलं जर त्यांनी पेरलं तर ते चांगलंच उगवतं, हो की नाही? आणि रिकामं जर असेल तर ते गाजर गवतच उगवणार त्याच्यामध्ये. तर त्याप्रमाणे आपण सुद्धा आपल्या मनात चांगले विचार ठेवले पाहिजेत, वाईट विचारांना थाराच दिला नाही पाहिजे. ते गृहस्थ म्हणाले, हो रे बाबा, तुझं तत्त्वज्ञान मला पटलं आहे. साहेब, आयुष्य खूप सुंदर आहे बघा. आपण नेहमी सकारात्मक विचार करावा, आनंदाने राहावं आणि चांगल्या गोष्टी आत्मसात कराव्या. हो, खरं आहे. त्या गृहस्थाला त्या रिक्षावाल्याचे विचार खूप पटले. मैत्रिणींनो, खरंच तो एवढा अडाणी अशिक्षित असलेला रिक्षावाला, त्याचे असे विचार होते. आपण असा विचार करावा नाही का? नेहमी सकारात्मक विचार करावा आणि इतर जे वाईट विचार असतात त्यांना आपल्या मनात थाराही देऊ नये आणि शिल्लक ठेवू नये. जसा डोक्यात कचरा ठेवतो ना शिल्लक, ते जे विचार असतात ते झटकून टाकावे आणि म्हणजे चांगल्या विचारांना त्या डोक्यामध्ये आपल्या जागा मिळते, हो की नाही? मैत्रिणींनो, त्याचे हे विचार मलाही खूप आवडले आणि ही छोटीशी पोस्ट मला मनाला खूपच भावली, म्हणून मी तुमच्याशी आज शेअर करत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.